आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय, BLO आणि पर्यवेक्षकाच्या मानधनात दुप्पट वाढ, 3 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, सरकारी कार्यालयामध्ये सांकेतिक भाषा दुभाषक मिळणार, शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. भारत निवडणूक आयोगाने मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांचे वार्षिक मानधन दुप्पट करण्याचा तसेच BLO पर्यवेक्षकांचे मानधन वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय मतदार नोंदणी अधिकारी ERO आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी EERO यांना प्रथमच मानधन देण्यात येणार आहे. अचूक आणि पारदर्शक मतदार यादी ही लोकशाहीसाठी भक्कम आधार असून निवडणूक आयोगाने मतदार यादी तयार करण्यासाठी आणि तिच्या पुनरावलोकनासाठी मेहनत घेणाऱ्या अधिकाऱ्यांना सन्मान करण्याकरता हे पाऊल उचलले आहे. नवीन तरतुदीनुसार BLO 2015पासूनचे मानधन 6,000 वरून 12,000 तर मतदार यादी पुनरावलोकनासाठी BLO प्रोत्साहन रक्कम रुपये 1,000 वरून 2,000 करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे BLO पर्यवेक्षक यांना 12,000 वरून 18,000 वाढ करण्यात आली. ERO यांना प्रथमच 25,000 आणि ERO यांना प्रथमच 30,000 मानधन देण्यात येईल. याशिवाय बिहारपासून सुरू झालेल्या या विशेष तीव्र पुनरावलोकन SIR मोहिमेसाठी BLO रुपये 6,000चे विशेष प्रोत्साहन मानधन देण्यात येणार आहे. हा निवडणूक प्रक्रियेचा अचूकता, पारदर्शक आणि विश्वासार्हता वाढवण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य मानधन देण्याच्या वचनबद्धतेचे प्रतीक असल्याचे भारत निवडणूक आयोगाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे. 2 ऑगस्ट 2025चे महत्त्वपूर्ण परिपत्रक, मानधनात वाढबाबत संपूर्ण चार्ट. दुसरे अपडेट पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, सरकारी कार्यालयामध्ये सांकेतिक भाषा दुभाषक मिळणार. मंत्रालय स्तरावरील सर्व प्रशासकीय विभाग आणि त्यांच्या अखत्यारीतील कार्यालयामध्ये सांकेतिक भाषा दुभाषकची साईन लँग्वेज इंटरप्रेटर सेवा उपलब्ध करून देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाने एक परिपत्रक जारी केले आहे. हे परिपत्रक 1 ऑगस्ट 2025 रोजी काढण्यात आले आहे. या निर्णयामुळे कर्णबधीर, मूकबधीर व्यक्तींना सरकार कामकाजादरम्यान संवाद साधणे सोपे होणार आहे. शासन निर्णय पार्श्वभूमी 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकूण 29,63,392 दिव्यांग आणि व्यक्ती आहेत. त्यापैकी 9,46,881 व्यक्ती कर्णबधीर आणि मूकबधीर प्रवर्गातील आहेत. या व्यक्तींना संवाद साधण्यासाठी दुभाषकाची गरज असते.
ज्यामुळे त्यांना आपले मते आणि विचार मांडता येतात. विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयामध्ये या व्यक्तींना भेडसावणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन शासनाने सांकेतिक दुभाषकांची सेवा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रमुख मुद्दे: जिल्हास्तरावर दुभाषकाची उपलब्धता. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी किंवा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उपनगर यांना त्यांच्या जिल्ह्यातील शासकीय आणि निमशासकीय कार्यालयामध्ये आवश्यकतेनुसार सांकेतिक दुभाषकाची सेवा उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. दुभाषकाची यादी दिव्यांग कल्याण विभागाच्या अखत्यारीतील मूकबधीर विद्यार्थ्यांसाठीच्या विशेष अनुदानित शाळा कार्यालय शाळेमधील शिक्षकांची यादी तयार केली जाईल. ही यादी दरवर्षी 1 जानेवारी रोजी प्रकाशित केली जाईल आणि त्यांच्या सेवा गरजेनुसार उपलब्ध करून दिल्या जातील. शेजारच्या जिल्ह्यातून मदत. जर एखाद्या जिल्ह्यात दुभाषकाची सेवा उपलब्ध नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी शेजारच्या जिल्ह्यातून दुभाषकाची मदत घ्यावी. दूरदृश्य प्रणालीचा वापर. जर दुभाषकाला कार्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहणे शक्य नसेल तर त्याची दूरदृश्य प्रणालीद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग त्यांची सेवा द्यावी. तात्पुरती व्यवस्था. ही कार्यपद्धती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. लवकरच विभागाच्या नियंत्रणाखाली जिल्हा कार्यालयामधील दुभाषकांची मंजूर पदे भरली जातील आणि त्यानंतर त्यांच्यामार्फत नियमित सेवा पुरवल्या जातील. हे परिपत्रक मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 7 एप्रिल 2025 रोजी झालेल्या बैठकीतील निर्देशानुसार जारी करण्यात आले आहे. हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सांकेतिक दुभाषिक बद्दल 1 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.